माझ्या मी आताही असणार म्हणालो की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं नकली भांडण ते फसवण्याचं कारण आहे याच कारण आहे की जरांगे पाटील यांनी असणार देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं आणि टार्गेट करून ओबीसींना असं वाटतय की जरांगेच्या विरोधात कोण तर देवेंद्र फडणवीस म्हणून आपले देवेंद्र फडणवीस असा शब्द प्रयोग सुरुवात झालेला आहे पण देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे आहेत भारतीय जनता पक्ष ती या प्रश्नावरती भूमिकाच घ्यायला तयार त्याच्यामुळे असणार हे नकली भांडण आहे मी असणार मानतोय दोघांचं नकली भांडण आहे ठरवून झालेलं भांडण आहे ओबीसी ला फसवण्यासाठी चाललेलं भांडण आहे साहेब काँग्रेसचे ओबीसी नेते तुम्हाला भूमिका स्पष्ट करा म्हणतात विजय एक त्यांना त्यांना सर त्यांना सर मराठी कळत असेल त्यांना माझी सगळ्यांना भूमिका उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे आणि पॉलिटिकली आहेत त्यांच्या उद्धव ठाकरे आहे आहे त्यांच्या वाढदिवसाच्या मी असायला शुभेच्छा देतो त्यांना उदंड आयुष्य लागो हे मी असायला प्रार्थना करतो पण जे वास्तव्य आहे ते वास्तव्य मी मांडलंय महाराष्ट्रात जळतोय ते सत्तेमध्ये यायला आहे आणि सत्तेमध्ये येत असताना ज्या प्रश्नावरती जळतोय महाराष्ट्र त्याच्यावरती भूमिका घ्यायची नाही त्याची कारण काय आहेत ती मी लोकांसोबत मांडली शिवसेने पंतप्रधान आहेत उद्धव ठाकरे मान्य आहे मला ते बाई त्यांनी भावी पंतप्रधान व्हावं भावी मुख्यमंत्री व्हावं सगळंच त्यांनी व्हावं पण ह्या ज्वलंत प्रश्नावरती जरांगे पाटील यांची जी मागणी आहे कि मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावं याच्यावरती त्यांनी बोलावं येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी किती उमेदवार लढवतील आता आम्ही जे आहे ते महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी या दृष्टीने आरक्षणावरती जनजागरण आम्ही असणार करतो त्याचे सगळे पैलू आम्ही असणार त्या ठिकाणी मांडतो मराठा आणि कुणबी यांचं राजकीय मतभेद झाला असलं तरी चांगलं आहे मी म्हणेन पण सर... ते समाजाच समाजाचा आणि सामाजिक होऊ नये याचीच त्यांनी दक्षता त्या ठिकाणी घेतली पाहिजे पंचवीस ते राज ठाकरेंनी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागी उमेदवार असं आहे थँक्यू व्हेरी मच त्याला करणार असं म्हणताय की मुख्यमंत्री किंवा सरकारनं आता तोडगा काढला पाहिजे आणि भुजबळ जरांगे या मी असं म्हणतोय की राजकीय पक्ष म्हणून तुम्ही उद्या सत्तेमध्ये आला तर तुम्हाल तुम्हाल तुम्हाला तोंड द्यावा लागणार आणि तुम्हाला उद्या तोंड द्यायचं असेल तर मग जरांगीच्या मागणीच्या तुम्ही बाजून की जरांगीच्या मागणीच्या तुम्ही विरोधात हे तुम्हाला सर स्पष्टपणे मांडता आलं पाहिजे हे जे पळवाटा जे आहेत या पळवाटा मी असं म्हणतोय तु की हे सगळेजण ओबीसीच्या विरोधातले आहेत आणि म्हणून या परवाटा चाललेल्या राजकीय नेता दोनच भूमिका घेतात एक तर त्याच्यामुळे समाज दोन मध्ये प्रश्न असा आहे की तुम्हाला असा राजकीय भूमिका घेतली तर त्या राजकीय भूमिकेतून त्या राजकीय भूमिकेतून लोकांना तो प्रश्न कळतो आम्ही असा राजकीय भूमिका घेतल्यानंतर आमच्याबद्दल ना ओबीसी नाराज आहे ना मराठा नाराज आहे त्यांना माहिती आहे की ह्यांनी असणारी घेतलेली भूमिका प्रामाणिक आहे कदाचित ती व्यवहारी नसेल त्या ह्याच्यामध्ये पण ती प्रामाणिक भूमिका आहे साहेब आपण पण भेटायला गेला होता माझं म्हणणं मी भेटायला गेलो होतो मी हाकेनाही भेटायला गेलो होतो जे आंदोलन करतात त्या सगळ्या आंदोलन करताना मी भेटत असतो त्याच्यामुळे असणार आमची भूमिका भेटल्यामुळे बदलते किंवा न बदलते असं काही इशू नाही कधीच आपण त्यांच्या मागणीचं समर्थन केलं नाही माझं आजही म्हणणं असं माझं जुनं म्हणणं असं आहे की गरीब मराठा जो आहे आणि ही दोन टाटाची जी संकल्पना आहे ती वंचितची संकल्पना आहे की ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठ्यांना घुसवण्यात येऊ नये ही आमची भूमिका आहे गरीब मराठ्यांना द्यायचं असेल तर ते त्यांचं वेगळं ताट दिलं पाहिजे आणि त्याबद्दल वेगळा विचार होऊ शकतो गरीब मराठा आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं पाहिजे असं वाटलं माझं म्हणणं आहे तो निकष वेगवेगळा निकष असतो आणि तो वेगवेगळा निकष वेगवेगळ्या ठिकाणी असतो त्याला नुसतं आर्थिक म्हणून चालत नाही तर ते त्याचे नॉम्स तुम्हाला ठरवावे लागते